श्री स्वामी समर्थ यांची प्रेरणादायी कथा आपण नक्की ऐका. एकदा एका भक्ताला अत्यंत मोठे संकट आले. त्याचा व्यवसाय तोट्यात गेला, कुटुंब अडचणीत आले आणि तो मानसिक तणावाखाली गेला. त्याने अनेक उपाय केले, पण कुठेच यश मिळाले नाही. शेवटी त्याला कोणीतरी सांगितले की अक्कलकोट स्वामी समर्थांकडे जा, ते नक्की तुझी समस्या सोडवतील. तो भक्त अक्कलकोटला गेला आणि स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी थांबला. स्वामींनी त्याच्याकडे पाहून हसत विचारले, काय रे, इतका चिंतेत का? तो भक्त रडू लागला आणि म्हणाला, स्वामी, माझे जीवन उद्ध्वस्त झाले आहे, काहीच ठीक चालले नाही, माझ्या संकटांवर काही उपाय द्या. स्वामी समर्थ शांतपणे हसले आणि जवळच असलेल्या एका झाडाकडे पाहत म्हणाले, हे झाड पाहतोस का? याला उन्हाळ्यात पाने गळतात, पावसाळ्यात पुन्हा नव्या पालव्या फुटतात. जीवनही असेच आहे, संकटानंतर समाधान येते. तू धीर सोडू नकोस, श्रद्धा ठेव आणि प्रयत्न करत राहा. भक्ताने स्वामी समर्थांच्या शब्दांचा अर्थ समजून घेतला. तो परत गेला. त्याने मेहनत सुरू ठेवली आणि काही काळानंतर त्याचा व्यवसाय पुन्हा भरभराटीला आला. या कथेचा संदेश, संकटे ही तात्पुरती असतात, पण श्रद्धा आणि संयम ठेवला तर जीवन पुन्हा सुरळीत होते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली?